बदलापूरचं आंदोलन राजकीय हेतूनं प्रेरित, मुख्यमंत्र्यांचा गंभीर आरोप. तर शिंदेंच्या सभेलाही इतके लोक नसतात, प्रकाश आंबेडकरांचा घणाघात. महाविकास आघाडी नेत्यांचाही हल्लाबोल. विरोधकांना लाडकी बहीण योजना खुपतीये, बदलापूरच्या आंदोलनावरून मुख्यमंत्र्यांचा आरोप. लाडकी बहीण नको तर सुरक्षित बहीण पाहिजे असे नारे देणार देणाऱ्यांकडे बोट दाखवलं. बदलापूर घटनेतला नराधम अक्षय शिंदेच्या पोलीस कोठडीत सव्वीस ऑगस्टपर्यंत वाढ. आरोपीचं वकीलपत्र घेण्यास कल्याणमधल्या वकिलांचा ठाम नकार, तर ग्रामस्थांकडून घराची तोडफोड. आपल्या हातात सत्ता द्या, पोलिसांना अठ्ठेचाळीस तास फ्री हँड देतो, पोलिसांकडून नवा कोरा महाराष्ट्र हवा, बदलापूर घटनेवरून राज ठाकरेंचं कार्यकर्त्यांसमोर वक्तव्य. बदलापूर प्रकरणानंतर सरकारला जाग, शाळांच्या सुरक्षेसंदर्भात उपाययोजना करण्याबाबत शासन निर्णय जारी. शाळेच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून कंट्रोल रूम तयार करण्याचे आदेश. विधानसभेच्या जागावाटपावरून महाविकास आघाडीत रस्सीखेच होण्याची शक्यता. एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस जागांचा प्रस्ताव देऊ शकतो, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंनी एकोणतीस ऑगस्टची डेडलाईन पुढे ढकलली. निवडणूक लढवण्याविषयी आता दोन महिन्यात निर्णय घेणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडच्या वॉर्सॉमध्ये दाखल. तब्बल पंचेचाळीस वर्षांनी भारताचे पंतप्रधान पोलंड दौऱ्यावर.
Headlines brought to you by Chitale Bandhu. आणा आणि चवीने खा.
ब्रेकनंतर बुलेटिन.